Dapoli तालुक्यातील हर्णे फतेगड परिसरात झालेल्या मुसळधार पावसामुळे गुरुवारी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास गडाच्या भिंतीचा काही भाग कोसळून मोठी दरड कोसळली. या दरडीमुळे दोन घरांना थेट धोका निर्माण झाला असून मारुती कृष्णा पेडेकर आणि वामन शशिकांत रघुवीर यांच्या घरांसह एकूण चार घरांचे नुकसान झाले आहे. दापोली तहसीलदार अर्चना घोलप यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. प्रशासनाकडून एकूण बावीस कुटुंबांना तत्काळ स्थलांतरित होण्याचे आदेश देण्यात आले आहेत. गेले तीन दिवस मुसळधार पाऊस पडत असल्याने गडाचा काही भाग ढासळला. त्यामुळे गडाच्या परिसरात मोठ्या प्रमाणात माती, दगड आणि झाडांचे अवशेष आले असून घरांच्या भिंतीही काही प्रमाणात धोकादायक बनल्या. या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी खबरदारी म्हणून संबंधित कुटुंबांनी तातडीने स्थलांतरित होण्याचे आदेश प्रशासनाने दिले आहेत. गेल्या काही वर्षात दरवर्षी पावसाळ्यात गडाच्या विविध भागांमध्ये भेगा पडणे, दरडी कोसळणे आणि जमिनी खचणे यांच्या घटना घडत आहेत, ज्यामुळे रहिवाशांना कायमस्वरूपी धोका निर्माण झालाय. याच पार्श्वभूमीवर या परिसरातील रहिवाशांचे सुरक्षित ठिकाणी पुनर्वसन करणे हा प्रश्न गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. प्रशासनाने वेळोवेळी त्याबाबत प्रस्ताव तयार केल्याचा दावा केला, मात्र प्रत्यक्षात अद्याप कोणतीही ठोस पावले उचलली गेली नाही. फतेगड हा किल्ला ऐतिहासिक असला तरी नागरिकांचेही संरक्षण तितकेच महत्त्वाचे आहे.
आता तलाठी आले होते, तलाठी आले, तलाठी आणि तहसीलदार आले होते, मॅडम आली होती. थोडासा तो थोडासा ढस पडला. थोडा ढस पडल्यानंतर ते आले आणि आम्हाला काय बोलले, आश्वासन दिलं बा तुम्ही खाली व्हा. ते आम्ही त्यांना आश्वासन दिलं काय तुमचा मान आम्ही राखू. आता आम्ही घरा इथे चार कुटुंब आहोत. चार कुटुंब जर आम्हाला तसं वाटला ते आम्ही दिसावजी राहणार आणि रात्रीचे आमचे नाते वगैरे जाणार आणि तिथे आम्ही राहणार रात्रीचे, असं त्यांना एक आश्वासन दिलं. त्याबद्दल आता आम्ही सतरा अठरा जण आहोत. ते आम्हाला पण थोडीशी काळजी आहे आमच्या पण जीवाची. जर तसं आम्हाला बराबर लागलं, समजला पाऊस आहे किंवा वारा आहे, ते आम्ही तसेच निघून दुसरीकडे शिफ्ट होणार.
तुमचं कायमस्वरूपी पुनर्वसन केलं जाणार होतं, त्याचं काय झालं?
कॅम्पचे रुपये त्यांचं एक आश्वासन दिलं होतं आम्हाला, बा तुम्हाला तिथे थोडासा रूम बांधू, प्रत्येकाला मिळेल. ते थोडा पाण्याचं टेन्शन आहे, लाईटीचा आणि थोडी अजून जागा लागणार आहे असं आम्हाला आश्वासन दिलं. जागा ती कमी आहे, म्हणजे लोकसंख्या बरीच खाली होणार आहेत घरकुलला. त्याबद्दल त्यांचे आश्वासन दिला, अंदाजा झाला तर पुढच्याला किंवा पण तुम्हाला आम्ही देणार, असे नसे एक आश्वासन आम्हाला दिलं.
इथे जन्मापासून मजा होते इथे.
जन्माच्या आधी म्हणजे पन्नास वर्ष.
हम्म, जास्त.
बरं.
तिसरी पिढी आहे ही आमची.
हां. काय झालं आज?
दडच कोसळली इथून इथपर्यंत अशी.